नमस्कार, सुस्वागतम, welcome तुमचं. कशा आहात सगळे लोक? बरी आहेत ना? चला आज आमच्या सुवर्णा मला एक रेसिपी शिकवते. रेसिपी काय आहे ते तुम्ही बघू शकता. आणि म्हणजे मी कधी बनवली नव्हती, पण मला शिकायला आवडेल आणि ती पण आमची सुवर्णा कोणतं मला शिकायला आवडेल. खरंच धन्य आहे. हे बघा, हे आहे चिक आहे. चिक काय आहे? गायचा चिक आहे. जेव्हा गाय येलेली असते ना, बा म्हणजे गायला बाळ होतं तेव्हा तिचा पहिला पहिलं दूध चिक, ह्याला चिक म्हणतात. आपण मुंबईला ती वरी खातो बघा, चिकाची वरी. हां, तसं ती सुवर्ण मला शिकवणार आहेत बनवायला. मी कधी खाल्लं, मी पहिलं का बनवलं असं माझी आई असताना, माझी आई बनवून खायला द्यायची आम्हाला. आम्ही कशाला बनवतोय आई असताना, पण आता मला बनवायची, मला तर खायची. मुंबईला खूप महाग असतं. तर आता हे कशी बनवायचे ते तुम्हाला दाखवते म्हणते सुवर्णा. आता हे बघा, मी हे कुकरची भांडी माझ्यापाशी आहेत ना, हे वड्या बनवायचं पण हे आहे, हे आहे म्हणजे भांडी आहेत. हे मी कुकर, इटलीचा कुकर मुंबईवर आणला होता. ह्याच्यामध्ये इडली बनती, वड्या बनत्यात, अजून जी पाहिजे ती बनते. तर ह्याच्यामध्ये एक ग्लास मी पाणी ठेवले आदानाला. आणि आता ह्याच्यामध्ये काय काय टाकायचं ते तुम्हाला सांगते. पहिलं मी सुवर्ण कोणतं ऐकून घेतलं काय काय सुवर्ण टाकायचं. तर सुवर्ण म्हणजे ह्याच्यामध्ये दूध दूध टाकायचं ना, किती टाकायचं दूध?
टाकाय सगळंच आता. थोडं टाका, एक ग्लास टाका.
आता हे बघा, एवढं दूध आहे,
एक ग्लास टाका.
एक ग्लासभर दूध टाकायला लागेल. तर तुम्हाला सांगते ह्याच्यामध्ये हां दूध टाकलं एक बाद झालं होतं, चहाला होती एवढं, चहाला लागेल ना, दुपारी चहाला लागेल. तर ह्याच्यामध्ये बघा आता मी इलायची पावडर टाकते ह्याच्यामध्ये. ठीक आहे, मी वाटून ठेवलेली आहे इलायची पावडर. हे बघा, हे इलायची पावडर आहे बघा. ठीक आहे, आता ह्याला आपल्या साखर टाकायची आहे. हा सुवर्ण साखर ना,
हम्म.
आता ह्याच्यामध्ये आपण पिठी साखर करून घेऊया, म्हणजे पटकन वाटण. तर ह्याच्यामध्ये हे बघा, हे एवढं दूध आहे, तर एक वाटी आणि हे दोन वाट्या घेते बस की सुवर्ण. तर ह्याला बघा आता मी हे वाटून घेते, पिठी साखर करून घेते. ह्याचं झाकण कुठे गेलं सुवर्ण?
तेव्हा तिथं आहे.
आता ह्याला मी वाटून घेते. ठीक आहे, चला आता हे वाटलं बघा सुवर्ण पळ्यान बांधणार. हो का, ही मी साखर वाटली. आता ह्याच्यामध्ये मी टाकते बघा ही साखर, म्हणजे लवकर इकडं. हो का बघा, आता ह्याच्या मी साखर टाकली बघा. हे दूध आणि इलायची आणि साखर हे एकजीव करून घेतलं. साखर लई व्हायची नाही ना सुवर्ण,
नाही होत, दाखव. नाही होत.
लई गुळमाट नको बाई, बस लई गुळमाट नाही मला आवडत. हे बघा आता हे सगळं उघडून घेते. आणि आता त्याला मध्ये मी पाणी ठेवले आदानाला. हे बघा गॅस चालू केलाय. आणि हे बघा तर ह्याला मी आता आदानाला ठेवलंय बघा हे आपलं भांडं. आणि ह्याच्यामध्ये मस्तपैकी ह्याच्यामध्ये मस्त ह्याला तेल लावायचं का तू जर लावते कशाला करते ताटात ना, तेल नाही लावत ना.
मी ती ताटली ताटली ते तेल नाही ना तेल नाही.
मग आपण ह्याच्यामध्ये मस्तपैकी ह्याच्या ओटायचं आणि चांगलं करून घ्यायचं एकदम. ठीक आहे, तर आता ही साखरही घालली, त्याला थोडं आदान येते बघा. तुम्हाला मी दाखवते बघा. आमच्या सुवर्णा कोणतं शिकायला मला लय भारी वाटते बघा. झटकीपट बघा, तुम्ही बघू शकता ह्याचं मी ह्यातली साखर इगाली का बघूया. साखर तर इगाली बघा, कारण पिठी साखर असते ना.
ताटात बघा.
चाकून बघते मी, चाकून बघते जरा. माहिती आहे माझं. ठीक आहे, चला आता हे भांडं आहे बघा ह्याचं, कशाचं ह्याचं मी दोनच घेतलं डायरेक्ट.
बस झालं.
तर आता ह्याच्यामध्ये हे टाकते बघा, असं हे दूध टाकते.
सांगते.
हे बघा असं हे भरून घेते हे मी. हे बघू शकता तुम्ही बघा. आता ह्याला पण मी तसंच करते दुसरं पण. आता हे ताट ह्याच्यामध्ये टाकते, कशामध्ये, हे जर बनतंय ना आपलं त्याच्यामध्ये. हे बघा ह्याच्यामध्ये असे ठेवून देते हे ताट बघा असं. आता ह्याच्यामध्ये अजून मी थोडंसं वटते म्हणजे संपून जाईन. आता हे म्हणा हे भांडे ह्याच्यावर ठेवते मी, म्हणजे हे होणारच नाही. असं हलवते हे बघा, असं हलवून घेते. ह्याला एक दहा पंधरा मिनटं आपल्याला पकवून घ्यायचे. थोडं शिल्लक राहते, राहून द्या असं बघायला गेलं तर. ठीक आहे का, टाकू सवर्ण नाही बसायचं ग, बसतंय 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 बसतंय.
टाका टाका सगळंच. नाही बसत का? बसते तर टाका.
ठीक आहे चला, बसलं हे. चला आता हे बनलं बघा, तुम्ही बनते. आता ह्याला ह्याला झाकून ठेवायचं आहे एक पंधरा मिनिटासाठी झाकून ठेवायचं आपल्याला. पंधरा मिनिटानंतर,
पंधरा पंधरा वीस मिनटं लय झाले त्याला.
पंधरा मिनिटं किती मिनिटं सवर्ण ठेवायची आता पंधरा वीस मिनिटं हे बनवून घ्यायचे आपल्या.
पंधरा वीस मिनटं लय झाले त्याला.
पंधरा वीस मिनिटानंतर बघायचं की कसं बनतंय ती. ह्याला म्हणतात चिकाच्या वड्या. ठीक आहे, तर हे रेसिपी तुम्हाला कशी वाटते नक्की सांगा. आणि खायला तुम्हाला जर खाऊ वाटत असेल तर तुम्ही या आणि खाऊ शकता एकदम. ठीक आहे. आणि आमच्या यशला तर खूप आवडतात. आमची सुवर्ण सांगत होती यशला तिला आवडतात. यश खातो ना, यश आमचा कधी खात नव्हता, पण आता मग गावाला आल्यानंतर सगळं काय खायला लागला यश पण. तू बनवलं होतं यशला?
मग आता आम्ही बनवतोच आहे.
आता इथं काय गाया गुरासारखे येतात ना, तर हे ना माझा भाऊ गेला सकाळी बारामतीला, तर तिथून त्याने मला फोन केला तुला चिक खायचा का म्हणून. तर मला हा ये घेऊन ये. मग तिथं काय गाय बी इली असेल, ती कोणी काढली असेल धार, तर तिथून त्याने बाटलीत भरून आणलं. बघा आता आपण आहे आज लक्ष्मीपूजन आहे, सॉरी भाऊबीज आहे. तर आज भाऊबीजेला मस्तपैकी मी वड्या केलेल्या आहेत माझ्या भावाला खायला, मला खायला, सगळ्या कुटुंबाला खायला. तर मस्तपैकी भाऊबीज करते. माझा भाऊ मला काय गिफ्ट घेतोय काय नाही ते तुम्हाला मी दाखवणार आहे. ठीक आहे, तर चला ते पंधरा मिनिटांनंतर बघूया आपण. चला आता गॅस बंद करते. पंधरा वीस मिनिटं झालेले आहेत. आता हे बंद झाल्यानंतर तुम्हाला दाखवते. आता थंड होऊन देते आणि त्याच्यानंतर ओपन करूया आपण. ठीक आहे, तर ह्याला मी खाली ठेवून देते. निवांत बाहेर आली बघा हे घेऊन. तर आता ह्याला बघा मी खोलून ह्याला ठेवते बघा. हे बघा तुम्ही बघू शकता आता हे हे मी ओपन केले. वाव बघा आता ह्याला मी बाहेर काढते पोते. तर ह्याला मी बाहेर काढते कसं ना कसं. हे बघा, हे बघा, ह्याला थंड झाल्यानंतर आपण ओपन करूया. चला आता मी कपडा नाही आणला पण मी ह्याला उचलते. हे बघा बघितलं, ह्याच्यामध्ये अजिबात हे नाही झालं बघा. ठीक आहे, तर आता ह्याला थंड झाल्यावर ह्याला आपण केक कापल्यागत कापायचा. हे बघा कसं वाटतंय भावांनो, वाटतंय का नाही चांगलं? हे बघा बघा किती मस्त बनलेले आहे चिकाच्या वड्या. हो का, ह्याला चिकाच्या वड्या म्हणतात ह्याला. बघा मस्त ही झाले बघा. तर तुम्ही बघू शकता चिकाच्या वड्या, बघा बघू शकता एकदा. ठीक आहे, दोन मिनिटात ह्याला थंड होऊन द्या. मग ह्याला केक कापल्या का तसा कापायचा, असं हॅपी बर्थडे टू असं कापायचं. तर थंड होऊन द्या जरा. बघा किती भारी झाले. कुणा कुणा खायची इच्छा झाली नक्की कमेंटमध्ये लिहा. मला तर खायची खूप इच्छा झालेली आहे. आता मी एक आहे ना, एक आतमध्ये ठेवून देते, म्हणजे ते गरम राहील. पोर अजून माझा येस आहे आता. आणि हे आतमध्ये ठेवून देते, एक एक झाकून ठेवते म्हणजे गरम गरम राहील.
हम्म, झाकून ठेवा गरम.
ठीक आहे, हे झाकून ठेवते आणि एकचं ह्याचा केक कापून कापूया. तर तुम्हाला कसं वाटतंय नक्की सांगा. हे बघा फोटो काढते ना लावायला. बघा आता हे बघू शकता तुम्ही. बघा बघा आता ह्याचा केक कापूया. ठीक आहे, हे बघा मस्तपैकी एकदम वड्या होत्यात बघा. अशा वड्या कापतात माहिती आहे ना, अशा हे अशा कापतात बघा.
व
ए ओम ये पुरीना बोलो.
एवम पुरी नाही तिथं.
हे बघा ह्या मी अशा कापण्या का अशा तिरक्या कापू का?
कशा बी कापा, त्रिका कापा, चौकोन कापा.
चला तिरक्या कापते मी, तिरक्या आहे बघा. ये यश एकदा बंदाचा वाट्यान चला. ओ मी घेऊन जात नाही, ठेवून द्यात ना. चल
गॅसवर ठेवू.
गॅसवर ठेवून दे. हे बघा कसं वाटते बघा बघा. वाव कशी बनली बघितले का का? ह्याला म्हणतात घरगुती पोते. ठीक आहे, आता ह्याचं बघा मी काढते, असंच काढते. हे बघा चाकू असा मारते ह्याला. ठीक आहे, इथं बस, अजून आहे तिथे ह्या साईडला ये, या साईडला ये. बघा इथं बस, इथं बस, माझं बस, इथं बस, इथं लोक इथे इथे सगळ्यांना मला कसं वाटतं इथं बस, इथं बस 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 इथे लवकर लवकर ये, लवकर ये, लवकर ये.
आवडा
पोरगा लाजतं या. बरं ये द्या द्या त्याला मी तिथे का ओमला देते काढून. थांबा. हे बघा आता मी हे काढते बघा.
तिला पण जा.
हे बघा हे बघा हे बघा हे बघा किती मस्त निघाले बघा, कापण्यासारखं निघाले का नाही? हे बघा ओम येसला पण द्या, धर. मी येसला पण देते, ओमला पण देते. हे बघा कसं वाटते, येसला देऊन ये जा. हे बघा हे ओमला देते.
गार झाले आता खा. हे बघा. ओ इथं बस, इथं बसून खाऊ, इथं बस, इथं बस. बंद झालं, बंद झालं, इथं बस, इथं बसून खावा. चल इथं बघा.
बंद केले.
चला येस नाही खात. धर धर धर, पोरगं लाजतंय. कसा जसं ना तुला एक इथं बस, इथं यायचं. आमच्या सुवर्णाची रेसिपी बस इथं. आमची सुवर्ण बघा मला रेसिपी शिकवली. बस इथं. कशी वाटते सुवर्ण? अगं बस अगं तिला करायचं नाही आता म्हणून मी केली आता ना.
तुम्हाला कशी वाटली म्हणते मी.
तिला मी तोंडात घातली असते तिला, आणि तिने पण मला घातली असते तोंडात. कसं वाटतंय
हम्म. छान झालं आहे का नाही?
बघा.
कशी झाली?
हा एक नंबर. पुरी कुठे
बाहेर.
मस्त झाली हो का, लबलक हो का, फुसफुसीत हो का बघा.
त्यांना चारा बाई थोडा.
हां तुम्हाला सारा म्हणते जर तुला अजून एक काय घे खा ना.
मग बस. परत काय
लय भारी लागते. काय बघती त्या कर
काय बी अजून एक द्यावं.
हा काय भारी लागला ना.
शिले छान.
काय बोलली
त्याला लय आवडते अशी.
कोणाला?
जेव्हा खाली.
नग म्हणतो पाणी हाणते.
हम्म.
हां
चांगलं झालं.
हो अगं एवढं खाल्लं आम्ही. बघितलं का? हे बस फोटो काढते.
एक नंबर.
आला का तुम्हाला घातल्या करते वय ग. <laughs> इकडे बघा आता, इकडे पोहते वही बाला ताट पोहते. चला चला भावाने रेसिपी कशी वाटली कशी नक्की सांगा कमेंटमध्ये, आणि अशी तुम्हाला मी रेसिपी दाखवत जाईन. ठीक आहे, बाय, लव you.